सौदी अरेबिया येथे हज यात्रेला गेलेल्या अहमदनगर शहरातील एका भाविकाचा मृत्यू झालाय. अहमदनगर शहरातील गुलमोहर रोड परिसर येथील रहिवासी सज्जाद जहीर नजरुद्दीन मौलवी उर्फ बाबा हाजी हे सौदी अरेबिया येथे हज यात्रेसाठी गेले होते. त्यांचा तेथे मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सज्जाद जहीर नजरुद्दीन मौलवी उर्फ बाबा हाजी यांना हज यात्रेची आवड असल्याने ते नेहमीच नगरमधून हज यात्रेला जात असे. मागील जून महिन्यात ते नेहमीप्रमाणेच सौदी अरेबिया येथे हज यात्रेला गेले होते. यात्रेदरम्यान त्यांचा नैसर्गिकरित्या मृत्यू झालाय. विशेष म्हणजे सज्जाद जहीर नजरुद्दीन मौलवी उर्फ बाबा हाजी हे सर्वांना नेहमीच म्हणायचे की सौदी अरेबिया येथेच माझा जीवनाचा शेवट व्हावा आणि माझा दफनविधी देखील तिथेच व्हावा, अशी त्यांची इच्छा होती. त्यातच त्यांच्या इच्छेप्रमाणे सौदी अरेबिया येथे हज यात्रेदरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने आणि तिथेच त्यांचा दफनविधी झाल्याने त्यांची शेवटची इच्छा परमेश्वरानं पूर्ण केल्याची चर्चा त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्र परिवार यांच्यात होत आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.